सविताताई हाय म्हणतात. हाय सविताताई, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे. अहो मी लाईव्ह चालू की बोल की, बोल की सविताताई, आज बोला की वरनं बोल की. काय मिस्टेक तर नाही ना झाली? लाईव्हला लाईक करून घ्या सविताताई. लाईव्हला लाईक करून घ्या. फर्स्ट लाईक होऊ द्या, चांगली सुरुवात होऊ द्या लाईव्हची. बोला, स्वयंपाक झाला का, जेवण झालं का सांगा. अहो नेटवर्क केलं तर म्हणून डबल लाईव्ह चालू केली. काकू कॉल करा. हो, कोण आहे कॉल करा? कोणाला करायचा आहे कॉल? सीसीवरचे मेंबर खाली या. मला कोण आहे तुम्ही? मी नाही हो, मी लाईव्हला येता तुम्ही ओळखते तेवढं. बोला सविता ताई. सीसीवरचे मेंबर खाली या, लाईव्हला लाईक करून घ्या. नेटवर्क प्रॉब्लेम होता म्हणून डबल लाईव्ह चालू केली आहे. राजू काशीद, आ तुम्ही आहे का? राजूताई तू आहेस वय? बोल बोल राजूताई बोल. बोल, कसा करायचा कॉल तुला? हो, तुला कॉल कसा करायचा सांग. बोल बोल खाली ये राजूताई. माझं डोळ दुखायला लागले आता. डोकं तर लई. सीसीवरचे मेंबर खाली या की पटकन. संघमित्रा ताई, काय झालं ताई? आओ नेटवर्क प्रॉब्लेम झाला, त्यामुळं बंद करून चालू केली.
बोला, सीसीवरून खाली या आणि बोला. संघमित्राताई, कशा आहात? आता एकदा लाईक करायला लागते तुम्हाला माझ्यासाठी. संघमित्राताई, एक उखाणा घ्या ना आता. दीदी म्हणते सारखी उखाणा घ्या, उखाणा घ्या, घ्या उखाणा आता. संघमित्राताई, कमेंट अडकत नाही ना? नंबर घेतला का? कुठं घेतला का? आलाच नाही तर घेणार कुठून? कमेंट तसे हाईट होते. दोन दोन अंकाचा नंबर टाकायचा असतो, टाकला तर. दोन दोन अंक टाकायचे असतात राजूताई. संघमित्राताई, बोला ना हो. उखाणा बोला की आहो. आणि संतोष दादा नमस्कार ताई म्हणतात. नमस्कार संतोष दादा, बोला कसे आहात? संघमित्राताई, लाईव्हला लाईक करून घ्या. संतोष दादा, लाईव्हला लाईक करून घ्या. आला का? नाही आला ना? नाही आला राजूताई. आणि संतोष दादा म्हणतात जेवण झालं का? नाही, बनवायचं चालू आहे संतोष दादा, बनवायचं चालू आहे. डोळं दुखते तर ग माझं. नेट लावला तर लाव, नाही तर बंद तर कर. नाही, जेवण बनवायचं चालू आहे संतोष दादा. तुम्ही आहात? तुमचं माझ्या लाईव्हमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. संतोष दादा, लाईव्हला लाईक केलंय का नाही सांगा. सीसीवरचे मेंबर खाली या आणि लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एका शेतकरी ताईला सपोर्ट करा. खूप खूप आभार तुमचे माझ्यावर. राजदादा बोला, कामातून वेळ भेटतोय का नाही तुम्हाला? या सीसीवरून खाली. प्रगती ताई, संतोष. फराळात फराळ आवडते मला केळी. सचिनचं नाव घेते सरुताईच्या लाईव्हच्या वेळी. अगं बाई, लई भारी. नवाज दादा लाईक डन म्हणतात. Thank you Nawaz दादा. नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. बोला, कसे आहात नवाज दादा? लाईक काय केलं? Like done, thank you. 2 नंबरला thank you संघमित्राताई. सीसीवरचे मेंबर बाकीचे सीसीवरून खाली या आणि मला तुम्ही चांगला सपोर्ट करा. एका शेतकरी ताईला सपोर्ट करताय तुम्ही. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. मी लसूण सोलते, हात जोडता येत नाही मला, समजून घ्या. माझी तब्येत आज ठीक नाही आहे जरा. एरवी बोलते ना मी तुमच्या सर्वांसोबत छान छान. माझी जरा बोबडी वळते, मला समजून घ्या आजारी असल्यावर. <laughs> नाहीतर तुम्ही माणसाला आज काय टाकली का काय, <laughs> तसं काय म्हणू नका. फराळ नाही तो ताई, फळात फळ असं आहे का? मला नाही ऐक दिसलं काय.
हा, फळात फळ. हो संघमित्राताई, आलं लक्षात. सॉरी हा संघमित्राताई, चुकीची कमेंट वाचली तुमची. तेच सांगते ना, माझं डोकं दुखायला लागलं, मी काय बघते काय कळत नाही मला तर आज. नवाज दादा म्हणतात मी सांगोलमध्ये आलोय आत्ता. नवाज दादा सांगोलमध्ये आलाय तुम्ही? मग येताय का इकडे? या या इकडं. जिंदगी की राह में रंग जुगन की मिली, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, फिर भी हम अकेले हैं. जिंदगी के राह में रंग जुगन की मिली. नवाज म्हणतात हो आलायत का? मग आलायत तर या नवाज दादा इकडं. कसं आलायत? गाडीवर आलाय? गाडी आहे का तुमच्याजवळ? काय बसने आलात सांगा मला. संदीप सर सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Sanghamitra ताई म्हणतात वैभवी वाचायला माझा उखाणा. फळात फळ आवडते मला केळीचे आणि सचिन रावांचं नाव घेते सरस्वती ताईच्या वेळी, असं होतं. आलं लक्षात मला. संदीप सर सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Nawaz दादा हाय म्हणतात मी तुळजापूरला चाललोय. मग येताना या नवाज दादा इकडं. धनाजी वगैरे साहेब नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सुद्धा. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद, लाईक करून घ्या. आणि सुनील फाड दादा हाय म्हणतात. हाय सुनील दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सुद्धा. जेवण झालं का? कसे आहात तुम्ही? नाही हो चुकलात. असू द्या संघमित्राताई, समजून घ्या मला. आज मला लेट बरं वाटे नाही, गँग गँग झाले कस तर. तुम्ही समजून घ्या मला. आणि संदीप सर सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आणि सुनील दादा म्हणतात हो लवकर जेवण केलं सुनील दादा. सांगतो ताई, सांगतो म्हणू नका हो. या ना नवाज दादा, एवढ्या लांबून इथं आलाय म्हणले इथले इथं असं वाटवाकडी करा आणि असं जतमार्गे गावगाटा येतंय तुम्हाला, या काय नसतंय या. आणि संदीप सर म्हणतात Radhe Radhe. Thank you Sandeep sir supporting मेसेजसाठी खूप खूप धन्यवाद. बोला वरून खाली या. पाऊस आलता बाई, गेला आता. मुरगाच भरायचा आहे संध्याकाळी अजून. लय वैतागवाडी आहे. <laughs> पण मी नाही जात, माझी तब्येत ठीक नाही, मला यायला लागलाय ताप आता. बोलते तुमच्यासोबत खरं मला लय असं कसं तर व्हायला लागले, म्हणून म्हणते मला लय बोलायला लावू नका. पटापटा लाईक करून टाका 30, 50 काय नको 30 करून टाका. वाट लावून टाकली माझ्या कोणाची. जेवण झालं का? नाही वगैरे साहेब, जेवण नाही झालं, बनवायचं आहे, तब्येत ठीक नाही, काय करावं.
सर्दी पण झाली आता तर. दीपेश दादा तर मला मगाशी म्हणते दवाखान्यातच जाऊ नको. मग आता काय करू? दवाखान्यात डॉक्टरकडे दवाखान्यात जाऊ नको तर काय जेवण झालं का ताई? नाही बनवायचं.